नमस्कार मित्रांनो. मित्र, ही गोष्ट आहे माझ्या लहानपणाची. आमचे वडील शिक्षक होते जिल्हा परिषदेच्या शाळेत. त्यामुळे 3-4 वर्ष त्यांच्या बदल्या होत असत, त्यासुद्धा खेड्यावरच. अशीच एकदा त्यांची बदली अमळनेरपासून 20 किलोमीटरच्या आत असलेल्या एका लहानशा शाळेत झाली. गाव लहानच होते. गावाच्या बाहेर गावठाण होते. आता गावठाणाची जागा खूप भली मोठी मोकळी जागा होती व पुढे एक खेड्यावर जाण्याचा रस्ता होता व रस्त्याला लागूनच शाळा होती. जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा पहिली ते 11वीपर्यंत कौलारू व टुमदार. शाळेचे एकच मेन गेट होते. मध्ये मोठमोठ्या 20 रूम होतात. त्यातच मुख्याध्यापकांची खोली होती अगदी गेटच्या समोर. बाकीच्या रूममध्ये शाळा भरत असे. सर्व वर्ग म्हणजे क्लासरूमच, व्हरांडा व समोर मोठे पटांगण, आजूबाजूला बरीच मोठी झाडी, गार्डन केलेले होते. 4-5 एकराची नक्की जागा होती व पूर्ण शाळेला तारेचे लोखंडी अँगल लावून कुंपण केलेले होते. शाळेच्या पाठीमागचा जो भाग होता तिथं क्वार्टर होते. 2 रूमचे 5 क्वार्टर होते. सर्व क्वार्टरचं मुख्यद्वार हे पश्चिमेकडे होते. मध्ये शाळा आणि क्वार्टरच्या मध्ये बरीच मोठी 15-20 फुटाची जागा सोडलेली होती आणि मागे क्वार्टर होते. क्वार्टरच्या संपूर्ण म्हणजे शाळेच्या पाठीमागेच क्वार्टर होते आणि क्वार्टरच्या समोर खूप भले मोठे मैदान होते. पटांगण ठेवलेले होते म्हणजे मैदानी खेळ खेळण्यासाठी. व सर्वात शेवटी मुतारी व संडास होते शाळेपासून खूपच दूर. म्हणून पूर्ण जे मैदान होतं, पूर्ण शाळा व मैदानाला तारेचं अँगल, लोखंडी अँगल, तारेचं कुंपण, अतिशय दाट कुंपण केलेलं होतं. 6-6 इंचावरती तार लावलेली होती. म्हणजे कुत्रा, बकरी, बकरीची पिल्लं कोणत्याही प्राणीमध्ये येणार नाही असं अगदी बंदिस्त कुंपण केलेलं होतं. म्हणजे तारेचं बरं एकदम पॅक कुंपण की काही कोणीही मध्ये प्रवेश करू शकणार नाही. आणि एकच मेन गेट होतं, त्या गेटमधूनच शाळेत यायचं. एक खूप मोठी विहीर होती शाळेतच पाठीमागे आणि तिथं मोटर, रहाट, पाण्याची टाकी सर्व काही होतं. पाणी पिण्यासाठी मुलांना सोयी. शिक्षक लोकांनी व विद्यार्थ्यांनी पूर्ण परिसरात खूप झाडी लावून शाळेच्या पूर्ण परिसर अतिशय सुंदर बनवला होता, आकर्षक होता. त्या शाळेत अतिशय छान वाटायचं. गाव लहान पण आदर्श गाव म्हणून प्रसिद्ध होते. संपूर्ण गावात सर्व शेतकरी वर्ग होता. सहजासहजी कोणीही घर भाड्याने द्यायचे नाहीत. बरेच शिक्षक गावातीलच रहिवासी होते व बाकीचे जवळपासच्या खेड्यावरती राहत होते. तिथून सायकलीने ते त्यावेळेला शाळेत येऊन जायचे. आता आमच्या वडिलांची बदली मे महिन्यात झाली. त्या गावामध्ये खोल्या भाड्याने मिळतच नाही, मग काय करणार, क्वार्टर होते आणि क्वार्टर पूर्ण खाली होते. मे महिन्यात बदली झाली व वडिलांनी विचार केला की गावात खोली मिळतच नाही, आता शाळा जून महिन्यात सुरू होऊन जाईल, तर क्वार्टरमध्ये आपण सामान टाकून देऊ. आणि त्यावेळेला शाळेमध्ये फक्त मुख्याध्यापक आणि एक शिक्षक यायचे सकाळी. बाकीचे सर्व शिक्षक सुट्टी असल्यामुळे बाहेरगावी निघून गेले होते. मग त्यांना विचारून त्यांनी सांगितलं की क्वार्टर आहे, तुम्ही तात्पुरता क्वार्टरमध्ये सामान टाकून द्या आणि लवकरच गावात खोली बघू, तुमच्यासाठी घर बघू आणि तिथं भाड्याने टाका, कारण इथं राहणं काही योग्य नाही. आम्ही तिघे भाऊ अंमळनेर येथे मोठ्या बहिणीकडे शिक्षणासाठी राहायला आलो होतो व आमचे नव्या घराचे बांधकाम पण सुरू होते अंमळनेर येथेच, त्याच्यामुळे आम्ही तिथंच थांबलो. आणि खेळावरती पूर्ण पुढच्या सोयी नसतात म्हणून आम्ही तिघं भाऊ अंमळनेरला शिक्षणासाठी बहिणीकडे होतो. नवीन गावाला सामान टाकण्यासाठी आम्ही वडिलांसोबत गेलो व त्या गावात सामान टाकला आहे. एका खेड्यावरून दुसऱ्या खेड्यात बदली झाली होती, तिथं सर्व आम्ही सामान वगैरे टाकला. सुट्टीच होती आणि आम्ही थोडे दिवस तिथं थांबलो. आम्हाला शाळा व क्वार्टर खूपच आवडले. आम्ही वडिलांना म्हणालो, एवढं सुंदर व मोकळ्या हवेचा परिसर आहे, तुम्ही क्वार्टरमध्येच राहा. आई व आमची ताई यांना पण क्वार्टर खूप आवडले. क्वार्टरपासून आता बाजूला 30 शाळेपासून आणि क्वार्टरपासून 30 फुटावर कुंपण होते. कुंपणाच्या पलीकडे 25-30 घरे होती. घरे म्हणजे काळ्यांची व कोळ्यांची होती, सर्व भटक्या जमातीची. आता तिथं 25-30 घरं होती, पण त्यांच्याजवळ शिकारी कुत्रे होते. आता 25-30 कुत्रे, एक काही लोकांजवळ 2-4 म्हशी होत्या, ते लोक मोलमजुरी करून पोट भरणारे होते. आणि बरेच माणसं सकाळ झाली का कुत्र्यांना घेऊन शिकारीला निघून जायचे. रानमांजर व इतर पक्षी प्राण्यांची शिकार करून आणायचे, ते तिथं राहायचे. आता अतिशय गरीब लोक होते, त्यांच्याकडे लाईटसुद्धा नव्हते. चिमणीच्या मेणबत्त्या परिसर ते राहायचे. रात्र झाली का लगेच झोपून द्यायचे. फक्त तेवढीच वस्ती, बाजूला पूर्ण पाठीमागे शेती, बाजूबाजूला संपूर्ण शेती, समोर गावठाण, मोकळं मैदान, बस गावाच्या अगदी बाहेर शांत आणि प्रसन्न वातावरण होतं. ते इतकं प्रसन्न वाटायचं की आम्ही वडिलांना सर्वांना आम्हाला आवडला. असं ठरलं की गावात खोली मिळू नको मिळू, आपण इथंच राहू. मस्त ते मग राहायला लागलो. आता आम्हीसुद्धा 8-15 दिवस शाळा सुरू होईल त्याच वेळेला जाऊ म्हणून आम्ही तिथंच थांबलो. आता 1-2 दिवसातच शेजारची जी वस्ती होती तिथले लहान लहान मुली व बाया राहत होते. तर घरी माणसं सर्व कामावर निघून जातात, घरी फक्त लहान मुली आणि बाया राहायच्या. तर त्या मुलींची आमच्या बहिणीशी लगेच आमच्या ताईंशी लगेच मैत्री होऊन गेली. 2-3 दिवसातच ते तारेच्या कुंपणच्या बाहेरून गप्पा करायचे, काही वेळेला मध्ये पण येऊन द्यायचे, मदत करू लागायचे घरात कामाला. शाळेत शांत वातावरण होतं, शाळा सुरू पण झालं होतं. तर ते आमच्या घरात येऊन बहिणीला मदत करायची, तिच्यामध्येच राहायचे. त्यांची चांगली गट्टी होऊन गेली. आता ते दोनच शिक्षक ड्युटीवर यायचे सकाळी किंवा लवकर यायचे, 11-12 वाजेशी ते निघून जायचे. त्यांनी सांगितलं की वडिलांना सांगितलं की इथं एवढं सुरक्षितता नाही आहे आणि बाई माणसांना तर मुळीच नाही. रात्रीच्या वेळेला सुमसाम म्हणतो, शाळा सुटली का त्यानंतर अतिशय भयान वाटतो, त्यामुळे इथं जास्त दिवस राहू नका, आपण लवकरच तुमच्यासाठी घर बघू. पण असं झालं की तिथं आता मी नवीनच होतो, वडील नवीन, गावात कोणाशीच परिचित नव्हता, कोण भाड्याने घर देणार? शिक्षक आता ड्युटीवरती येतील, त्यांच्या मदतीने आपण भाड्याने घर बघू. चला, तोपर्यंत इथं अतिशय मस्त वातावरण आहे. आता आमची पण शाळा सुरू होण्यास बराच टाईम होता, म्हणून क्वार्टरमध्ये मी 15 दिवस राहिलो. जून महिना लागला होता. आता भर दुपारची वेळ, 1:30-2 वाजले असतील. आम्ही दोघं भाऊ एका झाडाच्या सावलीत बसलो होतो गप्पा करत. तेवढ्यात आमचं लक्ष गेलं की दूर मध्ये पाठीमागचे जे मैदान होतं, मैदानाचं आम्ही पाठीमागेच बसलेलो होतो. त्या मैदानाच्या अगदी शेवटच्या टोकाला मुताऱ्या व संडास होते. आता आमचं लक्ष गेलं की दोन माणसं तिथं फिरतायत, हे कसं काय मध्ये आले, कसं काय फिरतायत? आम्ही दुरून गंमत पाहत होतो. उंच पुरे, धोतर, टोपी, शर्ट, पांढरे सफेद कपडे घातलेले होते. 50च्या पुढचे माणसं होते. मुतारीजवळ दिसले होते, इकडे तिकडे फिरले, नंतर ते मुतारीमध्ये गेले. आमचं लक्ष होतं की ते बाहेर आलेच नाही. दुरून झाडाच्या सावलीत बसून आम्ही, मी व माझ्या मोठा भाऊ हे गंमत पाहत होतो. बराच वेळ झाला ते आले नाही मध्ये, एवढा वेळ यांना कसं काय लागतोय मध्ये, काय करताय ते? तेवढ्यात वडील व मोठा भाऊ आले. आम्ही त्यांना सांगितलं की समोर दोन लोक गेलेले आहेत, ते परत आलेच नाही. चांगलं आता 15-20 मिनटं होऊन गेले. वडील म्हणाले, मी तर फाटकासमोर मुख्याध्यापकाच्या रूममध्ये बसलो होतो आणि गेट तर बंदच होते, कोणीच तर आलं नाही, कसं मध्ये आले ते? मग आम्ही तिघं भाऊ वडील त्या मुतारीजवळ गेलो. मुतारी, संडास सर्व पाहिले. आमच्या लक्षात येत नव्हतं हे असं कसं झालं. वडील म्हणाले, जाऊ द्या, तुम्हाला भास झाला असेल. झाले असेच आम्ही 5-6 दिवस तिथं थांबलो. नंतर आम्ही अमळनेरला निघून आलो. तिघं भाऊ, वडील, आई व ताई फक्त होत्या. आता जून महिना शाळा सुरू झाली होती. सर्व शिक्षक स्टाफ हजर झाला. त्यांनी सांगितले, गुरुजी, आम्ही तुमच्यासाठी गावात भाड्याने लवकरच घर बघून देऊ. येथे जास्त दिवस राहू नका, गावाबाहेर आहे व रात्री शाळेत कुणीच नसते, रात्रपाळीला शिपाई पण नाही. येथे रात्री बाया माणसांना भीती वाटेल, ही जागा चांगली नाही.
शाळा सुटल्यानंतर संध्याकाळी 6 नंतर तुम्ही शाळेला मेन गेटला कुलूप लावून घ्यायचं, कोणालाही मध्ये येऊ द्यायचे नाही. वडील म्हणाले ठीक आहे. वडील घाबरले नाही, ते म्हणाले ठीकच आहे, येथे खूपच छान वातावरण आहे आणि गावात घर मिळाल्यावर मी लवकर सामान शिफ्ट करून घेईल, तोपर्यंत राहील. सर्वांनी सांगितले की संध्याकाळी गेटला कुलूप लावले, सकाळी 6 वाजताच उघडायचे आणि रात्री इकडे तिकडे फिरायचेच नाही शाळेत. आणि वडिलांना एकांतात राहायला फार आवडायचे. रात्री शाळेत बाहेर 2-3 लाईट रात्रभर सुरू असायचे. गार्डन व पटांगणात मात्र अंधार राहायचा. शाळेच्या पाठीमागे बाजूला संपूर्ण शेती होती. बाजूला फक्त ते झोपड्या होत्या, झोपड्याच म्हटल्या होत्या त्या, साध्यासुध्या घरं, अगदी कुडाचे घरं, काही काळ्या मातीचे झोपडे होते सर्व. आणि त्यात लाईट नव्हती, चिमणीच्या मिणमिणत्या प्रकाशात ते राहायचे. रात्री लवकर झोपी जायचे. एके दिवशी काय झालं, पौर्णिमा होती, मध्यरात्री वडिलांना जाग आली. क्वार्टरच्या बाहेर त्यांना खिडकीतून 2 लोक दिसले. ते गप्पा मारित होते व फिरत होते. की हे लोक कसं काय मध्ये आले, काय करताय ते? वडिलांनी बाहेरचा लाईट लावला. आता तो लाईट लावताच ते पुढे शाळेकडे पुढच्या साईडला निघून गेले. वडिलांनी लगेच दरवाजा उघडला, बाहेर आलेत आणि ते पण पुढच्या बाजूला आलं शाळेकडे. तर 2 व्यक्ती दूर दिसल्याच उभ्या होत्या त्या. त्यांना वडिलांनी विचारलं, अहो कोण आहेत तुम्ही आणि रात्री शाळेत येऊन काय करतात? गेटला तर कुलूप आहे, तुम्ही मध्ये कसे काय आलेत? पण ते काहीच बोलले नाही. मग आमचे वडील त्या 2 व्यक्तीच्या जवळ जायला लागले, तेवढ्यात ते बाजूने असे दुरून दुरून त्या गार्डनमध्ये घुसले. गार्डनमधून ते मोकळ्या मैदानात येऊन गेलेत. अरे बापरे, चंद्रप्रकाशात मैदानात ते मस्त दिसत होते. अरे ते म्हणते, अहो थांबा ना, कोण आहे तुम्ही आणि काय अशी मध्ये शाळेत फिरतायत? आणि ते वडिलांना पण थोडंसं पुढे झपझप यायला लागलेत. वडिलांना वाटले चोर असतील, त्यांनी चोर चोर अशा उडी मारली. ते एकदम मोकळ्या मैदानात होते. ते एकदम थांबले, वळले, वडिलांकडे पाहिलं. वडिलांना वाटलं चला आपण त्यांच्या जवळ जाऊ. वडील थोडंसं पुढे जाताच फक्त 25 फुटाचं अंतर होता आणि अचानक एकदम पांढरा धूर झाला आणि ते दोघं व्यक्ती गायब होऊन गेल्यात. बापरे, वडिलांच्या अंगाला एकदम काटा आला. अरे बापरे, हे काय झालं, कोण होते? एवढं चंद्रप्रकाश पडलेला आहे, पांढरे सफेद कपडे घातलेले लोकला अचानक धूर कसं काय झाला, गायब कसं काय झाले? त्यांच्या अंगाला एकदम काटा आला आणि ते फटकन आजूबाजूला पाहिलं, संपूर्ण शांत वातावरण होतं शाळेत, सुमसाम, रातकिड्यांच्या आवाजाशिवाय काहीच येत नव्हतं. ते घाबरले आणि झपझप पावलं टाकत क्वार्टरमध्ये आले. क्वार्टरमध्ये आले, त्यांना एकदम धडकीच भरली, बापरे आपण बाहेर गेलो आणि दरवाजासुद्धा उघडा ठेवला. घरात आई आणि लहान ताई झोपलेली होती. ते घाबरले, बापरे आपण दरवाजासुद्धा लावला नाही, लावायला पाहिजे नव्हता. फटकन ते मध्ये आले, त्यांनी दरवाजाला आतून दरवाजा लावला, आतून कडी लावली, बाहेरचा लाईट मात्र चालूच ठेवला. मग घरातला लाईट लावला. आता रात्रीचे त्यांनी घड्याळात पाहिले, रात्रीचे 2 वाजले होते. बापरे, असं कसं झालं, कोण होतं त्यांना अदृश्य कसं झालं? रात्रभर वडिलांना झोप आली नाही. मोठ्या मैदानात ते अदृश्य कसे झालेत एकच त्यांना मोठा प्रश्न पडला. आई व ताई घाबरतील म्हणून त्यांनी रात्रीचा अनुभव कोणालाच त्यांना सांगितलाच नाही. झालं असेच 8-15 दिवस निघून गेले असतील. सर्व आनंदात राहत होते. एके दिवशी रात्री ताईला जाग आली. बाजूच्या खिडकीतून 3-4 मुली घरात डोकावून पाहत होत्या. ताई उठली, खिडकीजवळ गेली. तिला वाटले बाजूच्या वस्तीतील मुली असतील, कारण त्या सर्व मुली ताईंच्या चांगल्याच मैत्रिणी झाल्या होत्या. ते त्यांना म्हणालं, अरे रात्र झाली, सकाळी या. त्या म्हणाल्या, ताई तू बाहेर ये, आपण खेळू. हां, व हसू लागल्या. ताईंनी आवाज ओळखला, अरे हा तर ओळखीचा आवाज वाटत नाही, कोण मुली त्या? बाहेर चांदण होते पण त्यांना चेहरा दिसत नव्हता. ते आवाज पण ओळखीचा वाटला नाही. त्या बाहेर उभ्या होत्या, सर्व 15-16 वर्षाचे असतील. ताईने लगेच वडिलांना हाक मारली व म्हणाला की त्या मुली बघा कशा काय मध्ये आल्यात आणि मला बाहेर बोलवत आहे खेळण्यासाठी. वडील उठले, लगेच त्यांनी लाईट लावला घरातला, बाहेरचा लाईट लावला, बाहेरचा दरवाजा उघडला, बाहेर आले, कुठं कोण आहे? आता ताई पण बाहेर आली, आईला जाग आली, आई पण उठून बाहेर आली, काय झालं, कोण आहे बाहेर? ताई म्हणते त्या बघा समोर त्या 5-6 मुली आहेत, त्या बघा, त्या बघताय आपल्याकडे, त्या हसता पण आहेत, तुम्हाला आवाज पण येत नाही का त्यांच्या हसण्याचा? वडिलांनी एकदम चक्रावून गेले, अरे असं कसं, समोर तर मी लाईट लावला, समोर मग मोकळं मैदान आहे आणि मुली तर कुठं दिसत नाही मला, असं का होतं? आई पण म्हणाली कुठं मुली आहेत? मग ताई म्हणा काय कमाल आहे तुम्हाला, तुम्ही झोपेत आहे, तुम्हाला नीट दिसत नाही, बघा त्या पहिल्या समोर 40-50 फुटाचे 5-6 मुली उभ्या आहेत, हसतायत आणि तुम्हाला कसे दिसत नाही? अनोळखी दिसतात. बाजूच्या मुलींशी माझी मैत्री झाली पण त्यांनी त्या वेगळ्या दिसतात. मग ताईंनी त्यांना हाक मारली, अगं तुम्ही तिथून काय बोलता, या या इकडे या, आणि एवढ्या रात्री कशाला आल्यात, तुम्ही घरी जा, आपण सकाळी भेटू. पण वडिलांना नाईला एकदम शंका आली. त्यांनी आजूबाजूला पाहिलं, कोणी दिसत नव्हतं, मग हिला कसं काय दिसत आहेत? लगेच त्यांनी परत त्यांना सांगितलं, तुम्ही आता घरी जा बरं, सकाळी या खेळायला, आपण सकाळीच भेटू. कमाल आहे. वडिलांना म्हणाले की तुम्हाला त्यांच्या हसण्याचा आवाज कसा येत नाही? आता वडिलांना लगेच समजलं. वडिलांनी लगेच आईला आणि ताईला सांगितलं, चला चला पटकन घरात चला. त्यांना पटकन घरात नेला आणि दरवाजा लावून घेतला, आतून कडी पण लावली, बाहेरच्या लाईट तसं चालू, घरातला लाईट चालूच ठेवला. ताई म्हणाला बघा अंगण, त्या बघा बघा खिडकीतून, ताईने पाहिलं बघा त्या आपल्या अंगणात समोर येऊन गेलेल्या आहेत. पण वडिलांनी खिडकीतून पाहिलं कोणीच नाही. त्यांनी त्यांना सांगितलं झोपा तर लवकर, ते निघून जातील, तू काही चिंता करू नको, त्यांच्याशी बोलू नको, ते बरोबर चालले जातील. मग ताई आणि आई झोपून गेल्या. आई पण घाबरली की हे असं कसं शक्य, हिला कोण मुली दिसत आहेत.
मग सर्व झोपून गेले. वडिलांना बराच वेळ झोप आली नाही, झोप लागली. त्यांनी बाहेर पाहिलं पुन्हा, तर कोणी दिसलं नाही. असे 8-15 दिवस निघून गेले असतील. 8-15 दिवसानंतर ताईला परत त्या मुली दिसल्या. आता बाहेर, आता आई आणि वडिलांनी सांगितलं, बघ रात्रीच्या वेळेला असे खिडकीतून किंवा मुली दिसल्या, त्यांनी बाहेर हाक मार बोलवलं तर अजिबात बाहेर जायचे नाही, खिडकीतून सुद्धा त्यांच्याजवळ जायचे नाही, बोलायचे नाही, आम्हाला हाक मारायची. मग काय, ताई घाबरल्या. ताईंनी त्यानंतर 15 दिवसानंतर ताईला परत त्या खिडकीतून मुली दिसल्या, त्यांनी हाक मारली, ताई ताई बाहेर ये ना, आपण खेळू. ताई इतकी वेळ घाबरल्या की पांघरून झोपी गेल्या. मग ताईंनी सगळं सांगितलं, मला परत त्या मुली आल्या होत्या, हाक मारत होत्या. आई वडिलांनी सांगितलं की बा किती हाक मारल्या तर बाहेर जायचे नाही, काहीतरी इथं भयानक आहे. मग त्यांनी हा सर्व प्रसंग शिक्षक लोकांना सांगितला की मला पण असं दिसलं, पण मी यांना सांगितलेलं नाही. शिक्षक म्हणाले, हो इथं भुताटकी आहे, काही घाबरू नका, आम्ही प्रयत्न करतो, हे गाव असं आहे की कोणी खोल्या भाड्याने द्यायला तयारच नाही, चला लवकर तुमच्यासाठी बघू बा, कारण इथं राहणं काही धोक्याचे, कारण बाई माणसांना तर मुळीच नाही. आणि रात्रीच्या वेळेला ना गुरुजी तुम्ही मला कुणी तुम्ही बाहेरच पडायचे नाही, पटांगणात किती माणसं दिसो, मुलं दिसो, बाया दिसो, अजिबात बघायचे नाही. कारण की शाळेत येऊन तर काय करते चोर, चोर बी असलं तर त्यांना शाळेत काय मिळणार आहे, पूर्ण खाली खोल्यास आणि ऑफिसामध्ये सर्व फायली असतात, काय इथं ते चोर नाही जे ते इथं झपाटलेलं आहे बुवा क्वार्टर, आम्ही तुम्हाला सांगितलं नाही, तुम्ही घाबरून जाल बुवा, आणि गावातही खोल्या मिळाल्या, तुम्ही सामान टाकून दिलं आता, आणि लवकरच आम्ही खोल्या बघू, बस झाला, तुमच्यासाठी लवकरच भाड्याने घर बघू, असं त्यांनी सांगितलं. आणि ते तर आमच्या वडिलांना सांगितलं की रात्रीच्या वेळेला कोणी बाहेर पडायचे. मग ताईला, आईला आणि वडिलांना भीती वाटायला लागली. रात्री अंधार झाला, 8-9 वाजता ते घराच्या बाहेर पडायचेच नाही. आता ताईंनी दिवसा शेजारच्या मुलींना विचारलं त्या वस्तीतल्या की तुम्ही रात्री आल्या होते का? त्यांना नाही नाही, आमच्याकडे तर लाईटसुद्धा नाही, चिमणे आहेत, आम्ही रात्री 8-9 वाजेशी तर जेवण खावण करून चिमणे विजून लगेच झोपूनही जातो, आमच्याकडे तर लाईट नाही ना, आम्ही रात्री बाहेर कशाला येऊ? नाही नाही, तुम्हाला सांगितलं नाही का कोणी? अहो इथं भूताटकी, आम्ही पण काही बोललो नाही, तुम्ही राहायला आले नवीन आहे, घाबरून जाल म्हणून. इथं की नाही मुली येतात, बाया येतात, माणसं पण येतात, घाबरून राहायचं, तुम्ही बाहेर पडायचे करत काहीच नाही. पण आम्हीसुद्धा बऱ्याचदा बघितले रात्री, आमच्या घरच्या लोकांनी बघितलेलं की त्या शाळेमध्ये फिरताना दिसतात. झालं, ताई, आई आणि वडील घाबरले तर करणार काय, गावात घरही मिळत नव्हते, नाईलाज आहे, बस चला दिवसभर तर शाळा चालू असते, काही भीती नाही. आणि फक्त रात्रीचाच प्रश्न आहे, रात्री 8 नंतर, 8-9 नंतर घराच्या बाहेर पडायचंच नाही, काही दिसलं तरी. झाला. मग असेच ते तिथं राहायला लागले. असे अजून एखाद महिना गेला असे नाही, अचानक असं महिन्यातून एखाद वेळा असा प्रसंग यायचा, दिसायचे, गावात खोल्याच मिळायचे नाही. एका रात्री वडिलांना असं सासू लागलं की घरात कोणीतरी फिरतोय. वडिलांना असं वाटलं की बा आई उठली असेल पाणी वगैरे प्यायला की ताई. त्यांनी सहज किलकिले डोळे करून बघितले, झिरो लाईट चालू होता आणि एकदम दचकले, कारण दोन बाया होत्या. बापरे, वयस्कर बाया. आणि त्या अंधारातसुद्धा त्यांचं हिरवे लाल असे लुगडे घातलेले होते, वयस्कर बाया होत्या.
बापरे, डोळे असे टप्पोरे डोळे, फार सफेद डोळे चमकत होते. आणि ते इकडे तिकडे खोलीत फिरत होत्या इकडे, आणि मोठमोठ्या खोल्या होत्या त्या. वडील एकदम घाबरले, किलकिला डोळ्याने बघत होते, काय करा मग समजत होतं. तेवढ्यात ते स्वयंपाक खोलीकडे जायला लागल्यात. वडील पटकन उठले आणि त्यांनी लगेच कोण आहे कोण आहे, आणि पटकन उठून उभे राहिले आणि लाईट लावला खोलीत लाईट. आई आता आई आणि ताई वडिलांचा आवाज ऐकून पटकन उठल्या, काय झालं? तर कोणीतरी आहे त्या बघा स्वयंपाक खोलीत घुसल्या. बापरे, सर्व घाबरले. मग वडिलांनी आता काठी घेतली, गेले म्हणे बायामध्ये गेल्या कशा. त्यांनी पटकन मग म्हटलं त्या जेवढं लाईटाचे बटन दाबताच तिथं लाईट लागला. पूर्ण स्वयंपाक खोलीत पाहिलं. स्वयंपाक खोलीमध्ये, खोली म्हणजे त्यावेळेला तिथं काही स्वयंपाकाच्या ओढा नव्हता त्या काळात, नुसतं मोठी खोली होती, तिथं स्वयंपाकाचं सगळं एक खिडकी होती बस, आणि दरवाजा तर फक्त पुढेच होता. स्वयंपाक खोलीला एक खिडकी, पुढच्या बाजूला एक खिडकी होती. आणि मग हे गेल्या कुठं? आईला सांगितलं की बघा दोन बाया होत्या, मला का भास झाला. मग आईने सांगितलं हो, मला पण असं दोन तीनदा भास झाला रात्रीच्या वेळेला. मी उठले पाहिलं तर दोन बाया, तर मी एकदम घाबरले, मला वाटलं स्वप्न आहे का काय, मी घाबरून तोंडावर पांघरून झोपी गेली आणि उठलेच नाही, तुम्हाला सांगितलं नाही. मग सकाळी उठलं तर काही नाही. मी विचार केला पुढे एकच दरवाजा आहे, बाजूला खिडक्या आहेत, दोघं रूमला दोन मोठमोठ्या खिडक्या आहेत, तर जातील कशा बाहेर, लोखंडी गज लावलेले. पण मी तुम्ही घाबराल म्हणून मी सांगितलंच नाही. झालं. आता यांना माहिती पडून गेली तर बाया, मुली, मुलं, मोठी मोठी माणसं फिरतात. आता मग कसं करायचं, काय करायचं, गावात घर मिळत नाही. खूप शिक्षक लोकांना सांगितलं, शिक्षक लोकांना खूप प्रयत्न केले, पण गाव एवढं भारी होतं की ते घरं भाड्यात द्यायला तयारच होत नव्हते. काय करणार, असेच दर रविवारी आम्ही घरी जायचे. त्यानंतर 2-4 वर्ष आम्हाला सुद्धा रात्रीच्या वेळेला असा भास झाला की घरात कोणीतरी फिरतोय. आम्ही दचकून उठलो, मोठ्याने ओरडलो, कोण आहे कोण आहे, लगेच वडील उठायचे, लाईट लावायचे, काही नाही. पण तरीसुद्धा आम्ही नाईलाज म्हणून तसं राहिलो. मग आम्ही दर रविवारी तिघं भाऊ जरूर जायचे. नाही बा, आई वडील आणि ताई एकट्याच असतात, रविवारी तरी आपण जात जाऊ म्हणून आम्ही नेहमी जायच्यात. पण आम्हालासुद्धा तिघं भावांना अनुभव आला की 3-4 वर्ष आम्हाला असं रात्रीच्या वेळेला भास झाला आहे. एक वेळेस मोठ्या भावालासुद्धा मध्यरात्री जाग आली, मी खिडकीतून सहज बघितलं तर बाहेर दोन माणसं उभी होते, पांढरं सफेद धोतर शर्ट घातलेले आणि मस्त फिरत होते. आता ते चोर वगैरे तर मुळीच नव्हते, कारण वडिलांना स्वतः अनुभव आला होता की ते 30-40 फूट त्यांच्याजवळ चालले गेले आणि ते एकदम दूर झाला आणि अदृश्य होऊन गेले होते. आणि सर्व शिक्षक लोकांनी सांगितलं की हे क्वार्टर झपाटलेलं आहे म्हणून इथं कोणीही राहत नाही. बाकीचं बघा, 5पैकी तुम्ही एक राहायला आलेत, बाकीचे 4 घर तसेच पडलेले होते, कोणीच यायचे नाही. कधीमधी जे काही काम पडलं तर रात्रीच्या वेळेला शिक्षक लोकं थांबले तर 2-4 शिक्षक मिळून ते क्वार्टरमध्ये मुक्काम करायचे बस. अजून एखाद महिना झाला असेल, आमच्या वडिलांना रात्री जाग आली, बाहेर कोणतरी फिरतोय. पुन्हा पाहिलं बाहेर माणसं दिसायचे, मुलं दिसायचे, मुलं बी दिसायला. अरे 5-6 मुलं, 4-5 माणसं बाहेर फिरतायत, मोकळ्या मैदानात गेले आणि गायब झालेत. बस वडील घाबरले. तर रात्री आता गरम असल्यामुळे खिडकी उघडायला लागायची. मग त्यांनी विचार केला, खिडकीतून जरी कोणी पाहताना दिसलं तरी आपण हाक मारायची आणि बस झोपून राहायचं. मग असे ते दिवस काढत होते. गावात घर मिळण्यासाठी प्रयत्नही करत होते. असं पूर्ण पावसाळा निघून गेला. भर पावसातसुद्धा त्यांना एक दोनदा असा अनुभव आला की रात्रीच्या वेळेला घरात कोणतरी फिरतोय. पाहिलं तर त्यांना लगेच ते बाया दिसल्या. त्यांनी एकच लक्ष करा की बाया दिसल्या का लगेच ओरडायचं, कोण आहे कोण आहे, ते बाया गायब होऊन जायच्या. आता मग वडिलांनी ठरवलं की बा आपण मारुतीचा फोटो आणू. तो घरात एक दोन देव होते, देवाऱ्यामध्ये रात्रभर दिवा चालू ठेवायचा. त्यांनी मारुतीचा फोटो आणला. बस मग मारुती स्तोत्र वगैरे बजरंग बाण हे सकाळ संध्याकाळ वाचणं सुरू केलं. संध्याकाळी मात्र नियमित बजरंग बाण आणि मारुती स्तोत्र वाचायचे मोठमोठ्याने. आणि ते फोटो आणला मारुतीरायांचा. आणि त्यांच्या आमच्या घरात त्यावेळेला देव पण जास्त नव्हते, एक दोन देव होते फक्त, गणपती वगैरे असं ते देवाऱ्यात. ते तिथं लाईट चालू ठेवायचा, लाईट चालू ठेवायचं. पण मारुतीरायांचा फोटो आला, अगरबत्ती लावायचे, माझं बजरंग बाण मारुती स्तोत्र हे म्हणून वाचणं सुरू केलं रोज. आईसुद्धा सकाळी संध्याकाळी ते वाचायचे. बस ते फोटो लावल्यापासून मात्र त्यांना काहीही दिसलं नाही, काही भास झाले नाही. मग असे कसे तरी त्यांनी पूर्ण पावसाळा निघून गेला, हिवाळा लागला तरी घर भाड्यात मिळत नव्हतं. मग वडिलांना थोडंसं धीर आला, जाऊ द्या, तसे वडील घाबरायचे नाही, परंतु काय आहे भुताटकीच्या पुढे आपलं काय चालणार आहे. आणि वडिलांना मोकळ्या होता, आता इतकं छान वातावरण इथं खूप छान वाटतं की घर क्वार्टर सोडायला जीव व्हायचा नाही, पण इलाज नाही. मग शेवटी कसं तरी शिक्षक लोकांनी प्रयत्न केला, एक माणूस तयार झाला, त्याने एक घर भाड्याने दिलं, फक्त एकच खोली. आणि ती खोली पण अशी होती, दाट वस्ती, अगदी लहानशी गल्ली बोळातून जावं लागायचं, फक्त एक बैलगाडी जाऊ शकेन अशी गल्ली. त्याच्यातून गाई म्हशी बैल बांधायचे, तर रात्रीच्या वेळेला दिवसासुद्धा यायला जायला भीती वाटायची. अगदी पाऊलवाटेसारखं आजूबाजूला सर्वांच्या घरी गाई म्हशी होत्या आणि बैलं होते. बैलगाडी फक्त एकच बैलगाडी आणि एवढी अरुंद गल्ली होती, त्या गल्लीत एक लहानसं घर घेतलं, मिळालं ते घर. आणि मग यांनी सामान टाकलं. त्या दिवशी 1 जानेवारी होती, म्हणजे तरी ते दिवस काढले त्यांनी. पण एवढं नशीब की शेवटचे 2-3 महिन्यानंतर त्यांनी असा अनुभव आल्यानंतर ज्या वेळेला बजरंगबलींचा फोटो आणला, मोठा फोटो आणला आणि हनुमान चालिसा बजरंग बाण म्हणायला लागले, वाचन करायला लागले. त्या दिवसापासून त्यांना काही दिसलं नाही. त्यांना असं वाटायला लागलं की तरी त्याच्यामुळेच त्यांनी पुढचे बी 4-5 महिने अगदी आरामशीर काढून घेतले की नाही आता परमेश्वर आपल्या पाठीशी, काही भीती नाही. पण काय तर इथं राहणं आणि गावाबाहेर बी सुमसाम, बाई माणसांना अचानक काही दिसलं बिसलं तर नको, भीतीमुळेच त्यांनी पटकन गावात घर घेतलं. घर कसं का असेना, काय करणार, मोकळ्या हवेत राहायची नेहमी सवय. कुठेही बदली झाली तर वडील बाहेर मोकळ्या हवेतच घर घ्यायचे, पण एक घर मिळत नाही म्हणून क्वार्टरमध्ये राहावं लागलं. तर असा आमच्या वडिलांना अनुभव आला. तर मित्रो, अशा प्रमाणे फार भयानक अनुभव आला, परंतु परमेश्वर कृपेने बजरंगबलीची कृपाच असावी. परमेश्वर पाठीशी होता, बजरंगबली पाठीशी होता. त्याच्यामुळे आमचे वडील जून महिन्यापासून, म्हणजे मे महिन्यातच सामान टाकलं तर तो मे महिन्याचा पासून तर डिसेंबरपर्यंत राहिलेत, परंतु सुखरूप तिथं राहिलेत आणि निघालं. असे काही प्रसंग येतात खेड्यापाड्यात, लहान लहान गावं असतात. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.